राष्ट्रसंत गाडगे महाराज. राष्ट्रसंत का म्हणतात? आपण जर आपल्या राज्याचा विचार केला तर आपल्याकडे संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आहे की नाही? परंतु संपूर्ण देशाला स्वच्छतेची जी सवय लावली ते म्हणजे सर्वांचे लाडके राष्ट्रसंत, ज्याला आपण डेबूजी म्हणतो. काय म्हणतो? डेबूजी. ते राष्ट्रसंत गाडगे महाराजांची आज पुण्यतिथी आहे.
म्हणजे त्यांनी दोन कामं सुरू केली, बरोबर. सगळं त्यांनी आयुष्य त्याच कामी वाहून घातलं, सगळं आयुष्यभर त्यांनी तेच कामं केले, पण तिसरं काम नाही केलं, स्वच्छतेचं आणि अंधश्रद्धेचं. आणि आज त्या दोनही कामाची इतकी गरज आहे आपल्याला, आणि ते दोनही काम खूप पाठीमागं पडले. मग मला तेच वाटलं, कारण माझं शिक्षण कमी, मी फक्त सातवी नापास आहे. मग मला सोपं काम काय आहे? किती सोपं काम आहे, गाडीला झाडू घ्यायचा, गावात जायचं. प्रत्येक गावात कचरा असतोच ना, तुमच्या गावात कचरा आहे. मी काल आल्यापासून बघितलं, मारुती मंदिर बघितलं. आता मी तरी एका कार्यकर्त्याला विचारलं, या मंदिराचा खर्च मला वाटतं आता तो लाखात नाही फार कोटीत गेलाय. पण साईडला इतका ते काँग्रेस आणि जवळजवळ मी असे दोन ढीग लावले, तो कचरा म्हणजे एका बाजूला पहा आपण पैसा भरपूर आहे, खर्च भरपूर पडतोय, पण कचराही बी तेवढाच. मग मला काय वाटतं, हे जे गाडगे महाराजांचे दोन्ही कामं खूप पाठीमागं पडले. मला तेच वाटलं, मी गाडगे महाराजांच्या विचाराचा माणूस, मग त्यांचे विचार पाठीमागं पडत चालले, मला वाटलं कुठंतरी पुढं न्यावे, म्हणून मी हे काम सुरू केलं. मग सुरू करत असताना आपल्या महाराष्ट्रातले किती जिल्हे कोणाला सांगता येईल का? चौ चौथीच्या मुलांना आपल्या महाराष्ट्रात जिल्हे किती आहे? बापरे, मगाशी एका पाचवीच्या मुलाला नाही सांगता आलं. आपल्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे, बरोबर. मग थोडं एका एका जिल्ह्यात दहा बारा मुक्काम करत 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 असे मी महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे फिरलो आणि कालपासून तुमच्या गावात आलो. मग आता मी एक दोन तीन कामं तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं काम मुलांसाठी नाही आहे, ते शिक्षकांसाठी. एक सहा महिन्यानं मी परत चक्करला आल्यानंतर किंवा पुढच्या वर्षी पाहिजे तर याच दिवसाच्या अगोदर चार पाच दिवस मला फोन करा, मी येईल, चांगला कार्यक्रम घेऊ. आणि फक्त जो बाहेरचा जो परिसर आहे, इतकी आम्ही आता अचानक आलो आणि अचानक आल्यावर इतकी मोठी सुंदर चांगली शाळा आणि फक्त तो जो बाहेरचा परिसर आहे तेवढा सर दर्शनी. आपल्याकडं जुन्या माणसांची एक म्हण होती, काय सांगू आता, घराची कळा अंगण सांगते, आणि नेमकं आपलं उलट झालं.
आतमधली सगळी व्यवस्था आहे आणि बाहेर तेवढी एक सुधारणा तुमच्यासाठी, बरोबर? आता मुलांसाठी, बरोबर? आता मुली स्वतःची कामं स्वतः करतात, केस विंचरतात, काही अगदी तिसरीच्या मुली स्वतः कपडे धुतात, बरोबर ना? काही चौथीच्या मुली स्वतः स्वयंपाक करतात, बरोबर? तसं मुलं या कामी स्वतःची कामं करत नाही, बरोबर ना? स्वतःचे कपडे तर धुतच नाही, पण हा आपण दररोज सकाळी आंघोळ करतो करतो ना, बरोबर? मग आपला स्वतःचं टावेल घेणं, दात घासणं किंवा पाणी घेणं, बरं हे किती मुलं काम करतात बरं स्वतःचे स्वतःचे? अरे वा, खूप चांगलंय, खूप चांगलंय. बर बर बर. मग ही जसं मुली कामं करतात तसे हे काम आपले आपणच करायचे, बरोबर? आणि आता तुम्ही सगळे शेतात राहता ना, ऐका मी तुमच्याकडे येणार आहे. मग घरी गेल्यानंतर बघा बर का, आठवड्यातला जो शनिवार रविवार आहे ना, फक्त रविवारच्या दिवशी किती, फक्त एक तास, घरच्यांना कोणालाच नाही विचारायचं. एक तास काय करायचं, झाडू घ्यायचा आणि आपला घराचा परिसर स्वच्छ करायचा, फक्त एक एकच तास किंवा अर्धा तास, पण आठवड्यातला एक रविवार किंवा शनिवार किंवा त्याहीपेक्षा जो तुमचा आवडता वार आहे ना त्या वारी. किती सोपं काम आहे, किती छोटं काम आहे. मुली बरेचसे हे कामं करतात, पण मुलं करत नाही, त्यांना लाज वाटते, मी कसं काय झाडायचं, गाव तालुका जिल्हा ते तर सगळं जाऊ द्या, फक्त आपला घराचा परिसर तेवढाच घ्यायचा, बरोबर ना? हे काम तुम्हाला, बरोबर? ही त्या घरातल्या बाईला घरातले भांडे मोड, पण मुलाला पुस्तके घे, शिकव आणि अनावश्यक वस्तूचा खर्च कमी कर, शिक्षणाला पैसे दे, बरोबर? मग मला सांगा, एका ड्रेसची किंमत किती? फार कमी. तुम्ही शेतात राहता ना, घराजवळ तुमच्या शेतात गेल्यावर फक्त तुमच्या घराजवळचे शेतातले जे मोठे झाड आहेत ना, मोठे, समजा आता हे जे खोड आहे झाडाचं, हा ह्या याच्यासारखे जे शेतातले झाडं मोजायचे, लहान मोठे कोणतेही बी म्हणजे मोजायचे आणि फार झालं तर कागदावर लिहायचे आणि उद्या परवा आठ दिवसात गुरुजींना येऊन सांगायचं. हा आपल्याला आपल्याला म्हणजे जगण्यासाठी जगण्यासाठी एका माणसाला कमीत कमी तीन झाडं लागतात. किती? तीन. एका माणसाला किती झाडं लागतात?
तीन झाडं लागत्यात, बरोबर? मग समजा तुमच्या घरात किती माणसं आहे? चार. हा, तुमच्या शेतात घराजवळ तेवढे झाडं म्हणजे आज तेवढे लिहून आणायचे, बरोबर? ते गुरुजी आठ दिवसात पाहतील. आणि ज्यांचे नाही आहे ना त्यांनी फक्त एकच जरी झाड लावलं तरी भरपूर झालं. आणि ते झाड थोडं थोडं मोठं झालं की त्याला काय नाव लावायचं? तर तुझं नाव काय आहे? धर्मेश. तुझं? समाधान. समाधान, समाधान असंच ना? पहा किती योग्य नाव आहे. जर समजा तो जर लिंबाचं झाड लावलं, हा काय करायचं? अं, अशी एक पाटी असते ना, लेमिनेशन करून मिळते, ते पाहिजे तर आम्ही देऊ किंवा तुमचे शिक्षक देतील. ती लिंबाचं झाड लावलं का तिळं ती पाटी लावायची, समाधान लिंब. काय होईल? समाधान लिंब, लिंबाचं झाड, बरोबर? बर, तुझं नाव काय आहे? साईराज. बर, तुझं? तुकाराम. बापरे, बघा किती विशेष आहे. जर समजा तो जर वडाचं झाड लावलं, वड माहिती ना तुला? वडाचं झाड लावलं, दररोज त्या वडाच्या झाडाला काय करायचं? पाणी घालायचं. आणि नुसतं तुकाराम जर पाटी लावली तर मोठेपणी काय होईल? तुकाराम वड.
वड
किती साधी साधी कल्पना आहे हो.
तुमच्या नावाचं झाड होईल बघा.
हो, ज्या वेळेला समजा माझ्या शिक्षकांच्या वयात मग मांजर आडवी गेल्यावर तुमचं काम होतं का नाही होत? होतच नाही. बापरे. बर, मग आता तुम्ही जर समजा सायकल पायी पायी चालले आणि जर मांजर आडवी गेली, तुमचं काम होतच नाही, नाही होत. मग त्यासाठी सोपा उपाय सांगू का? पर्याय, त्याला पर्याय काय आहे? मग त्या मांजरीला आपण जर चांगलं काम करायला लागलो ना, त्या मांजरीला एक जवळ ठेवायचं, तिला आडवं जाऊनच द्यायचं नाही. प्रत्येक वेळेस आपलं काम शुभच होणार, बरोबर? असं काही नसतं. कारण त्या मांजरीला माहिती आहे का तुम्ही काय काम करायला चालले? ती तिच्या तिच्या मनानं चालली, तिला काय माहिती तुमच्या मनात काय काम आहे? तसं काही नसतं. आपलं जे काम होणार आहे ते होतं, जे नाही व्हायचं ते होणारच नाही. आमुषा म्हणजे अंधार असतो. आमुषाच्या दिवशी तुम्ही घाबरता का? घाबरता. एका दिवशी अंधार पडलं की बाहेर जाऊन पाहायचं, काहीच होत नाही, काहीच होत नाही. हे सगळे अंधश्रद्धा आहे, बरोबर ना? आणखी काही शंका आहे का तुमची? विचारा, तोपर्यंत मी मुलांकडे जातो.
माणूस येणार आहे काळी फेरी.
पिसाचं नाव ऐकलंय? एक छोटा प्राणी असा चिचकुळा तोंडाचा. मग तो जर बघितला तर आपलं काम यशस्वी होतं का? नाही होत. होत होत. मग मग त्याला आपल्याला पर्याय काढता येईल ना. ए ऐका, जर एखादं काम न होणार असलं तर मुंग्या जवळ ठेवायचं, आपलं प्रत्येक काम होईल. तसं होईल का? करता येईल का? नाही होत. म्हणजे ही एक अंधश्रद्धा आहे. काही लोक काय म्हणतात, मुंगसं तोंड पाहिलं आज माझं काम होणार आहे. तसं काही काम होत नाही. म्हणजे असं खूप अंधश्रद्धा आहे, खूप सांगता येईल, बरोबर? तसं काही नसतं. आणि कोणताही प्रश्न विचार पडला ना, मग मोठ्या माणसांना, शिक्षकांना किंवा वडिलांना विचारायचा. अलीकडे काय झालं, प्रश्न आपण विचारत नाही, कारण प्रश्न विचारणाऱ्या माणसांना काय करतात? गोळीनं मारतात, बरोबर? प्रश्न विचारणाऱ्या माणसांना काय करतात? गोळीने मारतात. कोणाला मारलं? नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड पानसरे हे प्रश्न विचारायचे, प्रश्नाच्या मुळापर्यंत जायचे, चिकित्सा करायचे, म्हणून त्यांना गोळीनं मारलं, बरोबर? आजपर्यंत त्यांचा शोधच नाही लागला, तरी पण आपण चिकित्सा करायची, प्रश्न विचारायचेच, बरोबर ना? हा, तुम्ही वडिलांना विचारा, शिक्षकांना विचारायचा, बरोबर? आता तुम्हाला दोन कामं सांगितली, बरोबर?